बातमी जालन्यातून समोर येते. जालन्यात प्रेम प्रकरणातून तरुणाची हत्या करण्यात आली आहे. आरोपींना पोलिसांकडून बेड्या ठोकण्यात आल्या. तरुणाला झोपेतून उचलून नेऊन जाळून मारून हत्या करण्यात आली आहे. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेहुणा येथील तरुणाची हत्या करण्यात आली. प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. आरोपींना बदनापूर पोलीस आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे जालन्यात प्रेम प्रकरणातून या तरुणाची हत्या करण्यात आली आहे.
बबन जाधव हा मयताचं नाव आहे आणि त्याचेच शेजारी राहणारे दोन लोकांनी त्याचा मर्डर केला असा निष्पन्न झालेला आहे. दोघे भाऊ आहे, गणेश मिसाल आणि बाळाजी मिसाळ, त्याच गावाचे राहणारे आहे आणि ते अर्ध झालेला नंतर शेततलामध्ये ढकलला. हा घटना निष्पन्न झाल्याने दोघे आरोपी ताब्यात घेतलेले आहे. आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस पण केलेला आहे. या आरोपीची बहीणसोबत त्यांना संशय होता की मयताचा अफेअर आहे, त्या संशयावरून ही घटना घडलेली आहे.
तर या संपूर्ण प्रकरणासंदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांच्याकडून. गणेश, जालन्यामध्ये या तरुणाची जाळून हत्या करण्यात आली आहे, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, निश्चित जर पाहिलं तर 9 फेब्रुवारी रोजी जे आहे आकाश बबन जाधव हा 22 वर्षीय तरुण रात्री घराबाहेर झोपत असताना त्याला उचलून नेऊन जाळून मारून टाकण्यात आलं होतं. या प्रकरणी बदनापूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत घटनेचा तपास करत असताना दोघांना जेरबंद केले. गणेश मिसाळ आणि बालाजी मिसाळ अशी ताब्यात घेतलेल्या दोन आरोपीचे नाव आहे. या आरोपींनी जे आहे की जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील मेहुणा येथील तरुणाची हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचा पोलीस तपासात जे निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळं पोलिसांनी जे आहेत याला दोघांना जे अटक केलं होतं आणि 14 तारीख न्यायालयात हजर केला असता त्यांना 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. जर या गुन्ह्याचा तपास करत असताना जे आहे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि हे जे मयताचे प्रेम संबंध असावेत अशा संशयावरून या दोघांना जे आहेत पोलिसांनी अटक केली होती. अंकिता,
निश्चित, त्यामुळे गणेश, पुढची कारवाई कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.